नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हा कलिंगडाचा प्लॉट आहे, 25 दिवसाचा प्लॉट आहे. तर सर्व शेतकऱ्यांना माझी एक विनंती आहे की औषध मारत असताना काळजी घ्यायची आहे, जेणेकरून असं पूर्ण पानावरून वगळू येईपर्यंत किंवा चपचपीत असं औषध मारायचं नाही आहे, जेणेकरून हे औषधाचं काम होणार नाही म्हणावं असं. त्यामुळं औषध मारताना काळजी घ्यायची आहे, कारण आपण एवढे महागडे औषधं मारतो आणि ते औषधं जर काम करत नसतील तर अडचणीचा विषय होतो आहे. त्यामुळं औषध मारताना काळजी घ्यायची आहे की असं पूर्ण चपचपीत वगळू येईपर्यंत औषध मारायचं नाही आहे. ह्यानं काय होतं, एकतर हा औषध तर काम करणार नाही, तर ह्या पानावरती स्कॉर्चिंग येते आणि इथल्या पानांच्या कडा जळतात. थोड्या दिवसात ही पानं गळून पिवळी पडून गळून पडतात, किंवा जर फुलकळीत प्लॉट असेल तर कळी ड्रॉपिंग होणं अशा समस्या आपल्याला आढळू शकतात. त्यामुळं हे औषध मारत असताना काळजी घ्यायची आहे. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.